नमस्कार, माझं नाव आर्या आहे आणि आज मी तुम्हाला खूप सुंदर सुंदर गणपती दाखवणार आहे आणि मी आली आहे श्री तुळजाभवानी आर्ट्समध्ये. तर आपण सोबत मिळून पाहूया. तर आपल्याकडे हे शॉपचे जे काम करतात ते आहे. तर अ, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सुयश कदम आहे.
तर मग अ, हे तुमचं शॉप आहे. तर मग अ, इथे कस्टमर्सचा म्हणजे कसा तुमच्याकडे येतात किंवा त्यांचा कसा तुम्हाला लाभ होतो?
नाही म्हणजे येतात, त्यांना जे मूर्ती पाहिजे असेल वगैरे ते पसंत वगैरे करतात, त्यांना आम्ही दाखवतो वगैरे, मग ते घेऊन जातात, बुक वगैरे करतात.
तर मग तुमच्या मूर्त्यांची किंमत अ, कोणत्या रेंजमध्ये पडते साधारणपणे?
नाही, आपण हाईटवरती डिपेंड असतं, म्हणजे छोटी मूर्ती घ्याल तर पाचशे आणि आपली लास्ट रेट म्हणजे तीन हजारपर्यंत आहे. लास्ट रेट म्हणजे द लालबागचा राजा तो तीन हजारपर्यंत आहे आणि स्टार्टिंग आपली छोटी मूर्तीपासून पाचशेपासून चालू आहे.
तर मग अ, त्यांच्याकडे छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत आहेत आणि स्टार्टिंग रेंज फक्त पाचशेपासून आहे ते तीन हजारापर्यंत आहे. म्हणजे कोणाच्याही बजेटमध्ये बसेल. Means it is it is that की हे बजेट फ्रेंडली आहे, तुम्ही घेऊ शकता. तर अ, इथे सुयश दादांनी काही छोट्या छोट्या अ, मूर्त्या आणल्या, तर ते आपल्याला सांगतील कोणत्या रेंजमध्ये आहे.
हे दोन चारशे एकावन्न फक्त, त्यांचे कलरचा डिफरन्स आहे धोतरचा, आणि हे पाचशे एकावन्न.
तर सुयश दादा, तुम्ही अ, तुमच्या कस्टमर्सला कोणत्या बजेटचं ऑप्शन देतात?
नाही, त्यांच्यावरती डिपेंड असतं ते. ते बोलतात की हे दाखव ते दाखव, म्हणजे आम्ही त्यांना रेट वगैरे सांगतो, मग ते त्यांचे ते करतात, म्हणजे कोणते घ्यायचे कोणते नाही ते ठरवतात.
म्हणजे ह्याच्यात वेट पण मॅटर्स करतं.
हां,
आणि अ, तुमचं जे मूर्त्या आहेत त्या इको फ्रेंडली आहेत का?
इको फ्रेंडली तर नाही आहेत, म्हणजे आत्ता इको फ्रेंडली संपलेले आहेत, फक्त आता या पी ओ पी आहेत.
अच्छा, दोन टाईप असतात, इको फ्रेंडली आणि पी ओ पी.
हां,
तर ह्यांच्याकडे इको फ्रेंडली पण असतात, पण ते आता संपलेत कारण मी let shoot करते. तर इथे दोन टाईप भेटतात, इको फ्रेंडली आणि पी ओ पी. तर मग ह्यांचा एवढा गणपतीचा स्टॉल आहे, तर ह्यांना चॅलेंजेस वगैरे तर येतच असतील. तर मग तुम्हाला तुमच्या शॉप चालू करताना किंवा करण्याच्या आधी तर कोणते कोणते चॅलेंजेस यायचे?
चॅलेंजेस म्हणजे आता आपण स्टॉल टाकला, लगेच आपल्या अपोजिटला म्हणजे आपल्या समोर जर एखाद्याने स्टॉल टाकला, मग त्याच्या सगळ्या मूर्ती वगैरे ड्रेपरी वगैरे असतात, म्हणजे आपल्या एरियामध्ये पण दोन तीन वगैरे स्टॉल आहे, त्यामुळे कॉम्पिटिशन जरा वाढलेले असते.
तर मग दादा, तुमच्याकडे सगळ्यात मोठ्या मूर्त्या कोणत्या आहेत? तुम्ही आमच्या कस्टमर्सला किंवा जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना दाखवू शकाल का?
सगळ्यात मोठे म्हणजे बघा ते वरचे दोन ट्रॅक आहेत सगळ्यात मोठे गणपती आहेत, आणि आपल्यासमोर सगळ्यात मोठा म्हणजे तो लालबागचा राजा आहे, तो अडीच ते तीन फूटपर्यंत आहे.
तुम्ही प्राईससोबत तुमची क्वालिटी कशी मेंटेन ठेवतात?
क्वालिटी आपण आणल्यापासूनच मेंटेन होईल, म्हणजे कारखाना आपण आपण हा माल भरला आहे उरुळी कांचनवरतून, म्हणजे त्यांचा माल ए वनच आहे, तर कस्टमरला आवडतं म्हणून ते कस्टमर घेतात वगैरे चालू असतं.
तुमच्याकडे जर असे कस्टमर्स वगैरे आले तर अधिक कोणत्या मूर्त्या घेतल्या जातात, म्हणजे कोणत्या प्राइस रेंजमध्ये?
जरा जास्त पॉप्युलर दगडूशेठच आहे म्हणजे आपल्याकडे, म्हणजे दगडूशेठचे चार प्रकार असतात, फेट्यावाला, साधा, परत तो निकट वगैरे, म्हणजे जास्त जाणारे आपल्याकडे मूर्ती म्हणजे दगडूशेठच आहे.
सगळ्यात जास्त दगडूशेठच जातो.
ही फेट्यावाली एक आहे, ती दुसऱ्या फेट्यावाली आहे, ती वरती शस्त्रवाली आहे बघा.
त्याच्या खाली परत ती साधीवाले, ती लास्टला पण आहे बघा.
तुम्ही मला एवढा प्रसिद्ध प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे मी. म्हणजे तुम्ही मला एवढं गाईड केलं त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर माझ्या सबस्क्रायबर्सला जर तुमच्या ह्या छान मस्त मूर्त्या बघायला यायच्या असेल किंवा खरेदी करायला यायची असेल तर तुम्ही तुमचा प्लीज ॲड्रेस द्या त्यांना.
आपला stall Rahulnagar Shivane, Pune N D A road, अच्छा, तुळजाभवानी मोबाईल शॉपीपाशी, Shri Tuljabhavani arts. Thank you.
आजचा गणपतीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हां, हा व्लॉग इथे संपत नाही, ह्याच्या पुढे अजून खूप सारे व्लॉग येतील, तर ते पाहायला विसरू नका. आणि मी ह्याच्याबद्दल शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकला आहे, तो पण पहा आणि मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटत राहूया, तोपर्यंत गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.